नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर जर रिमझिम पाऊस पडत असेल आणि अगदी गाड्यावर मिळते तशी भजी घरी बनत असेल तर वा क्या बात है, होय ना? चला तर मग आज अगदी गाड्यावर मिळते तशी कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते पाहूया. तर आता इथे चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता जशी भजी म्हणजे जितक्या प्रमाणात आपल्याला बनवायची आहे त्या प्रमाणात आपण कांदे घेऊ शकतो. तर सर्वात आधी आपण कांद्याची साल म्हणजे टरफलं काढूयात. तर कांदे इथे सोललेले आहेत आणि बघू शकता याला काळी शाई लागलेली आहे. तर ही आरोग्याला चांगली नसते, ही शाई पोटात जाऊ नये म्हणून कांदे धुवून घ्यायचे व कांद्याची जी टरफले आहे ती ताटातच टाकायची. त्यामुळे इकडे तिकडे कचरा न होता ताटातूनच ही टरफले डायरेक्ट आपण डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकतो. तर आता इथे कांदे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एक सुरी घ्यायची आणि सुरीने कांद्याचा हा मुळाचा भाग असा सुरीने गोल गोल फिरवत काढायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे काढून टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, कांदा सुट्टा सुट्टा होण्यास मदत होतो. त्याचप्रमाणे हा टोकाचा भाग सुद्धा थोडासा काढून टाकायचा. तर अशाच पद्धतीने आपण सर्व कांदे करून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय सर्व कांद्यांचा मुळाकडचा भाग व देठाचा भाग काढून टाकलेला आहे. आता कांदे चिरायचे नाहीत, मग काय करायचं, तर इथे आपल्याला स्लायसर वापरायचा आहे असा. तर ज्याने आपण बटाट्याचे वेफर काढतो तो स्लायसर आहे. तर प्रत्येक घरी हा अवेलेबल असतो आणि अगदी सोपं होतं काम. हे पहा, अशा पद्धतीने जसं आपण बटाट्याचे वेफर पाडतो त्याच पद्धतीने कांदा पकडायचा आहे. फक्त काय करायचं, कांदा फिरवत राहायचा म्हणजे अगदी छान असे त्याचे काप पडतात. तर अगदी पाच मिनिटातच हे काम होतं, खूप वेळ लागत नाही. अगदी भरभर म्हणजे पटकन असा कांदा कापला जातो. तर आता हे पहा, बघता बघता एक कांदा या पद्धतीने कापून सुद्धा झाला आणि एकदम बारीक कापला जातो, म्हणजे एकदम पातळ स्लायसेस पडतात आणि अगदी छान होतं, शिवाय कामसुद्धा पटकन होतं. तर याच पद्धतीने आता आपण सर्व कांदे कापून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व कांदे असे कापायला मला अगदी पाच मिनटंसुद्धा वेळ लागलेला नाही, अगदी भरभर झालेला आहे आणि पटकन झालेला आहे. तर आणि स्लायसेससुद्धा बघू शकताय किती पातळ पडलेले आहेत. आणि कांदा भजी करताना असेच जर पातळ काप असेल तर भजीसुद्धा अगदी कुरकुरीत तयार होते. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य मिसळूया. तर सर्वात आधी चवीपुरते मीठ घालायचं. इथे मी छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालायचं. तर हे प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तसेच पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर घ्यायचा आणि असा थोडासा चोळून यामध्ये टाकायचा. त्यामुळे ओव्याची जी टेस्ट आहे ती या भजीमध्ये अगदी छान येते. तसेच अर्धा चमचा जिरे घालायचे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेसन. तर बेसन इथे मी एक वाटी घेतलेलं आहे, पण सर्व बेसन एकदमच नाही टाकायचं. तर इथे चमच्याने जवळजवळ मी तीन ते चार चमचे बेसन घालते आणि त्यानंतर काय करायचं, हाताने हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. जर आपण बेसन एकदमच घातलं तर काय होतं, जास्त पीठ जर बेसनचं झालं तर भजी अगदी कुरकुरीत होत नाही व टेस्टीसुद्धा होत नाहीत, फक्त पीठ खाल्ल्यासारखंच लागतं. त्यामुळे जसं लागेल तसं हळूहळू यामध्ये हे बेसन मिक्स करत जायचं आहे. व इथे आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत, कारण कांद्यामध्ये जे आपण सर्वात आधी मीठ घातलेलं आहे त्यामुळं काय होतं, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर आता इथे बघू शकताय मला यामध्ये अजून थोडी बेसनची गरज वाटते, तर अशा पद्धतीने हळूहळू यामध्ये बेसन मिक्स करायचं. तर यामध्ये आपल्याला बेसनसुद्धा जास्त वापरायचं नाही, नाहीतर मगाशी जसं सांगितलं की भजी खाताना फक्त ते पीठच लागेल. तर आता साधारण चार मीडियम कांदे होते, त्यासाठी मला अर्धी ते पाऊण वाटी इतकंच बेसन लागलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण बघा तयार झालेलं आहे. खूप घट्ट नाही आणि एकदम सैलसुद्धा नाही, असं या प्रमाणात आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे तयार करायचं आहे. आणि भजी टाकताना तर गोळा वगैरे काही करायचं नाही, आता जसं सहज उचललं अशाच पद्धतीने आपल्याला भजी करायचे आहेत. तर हे पीठ आता परफेक्ट आहे त्यासाठी. आता दुसरीकडे काय करायचं, कढईमध्ये तेल ता गरम करत ठेवायचं. तर मी ते पॅन ठेवलेलं आहे आणि हे पहा असं सहज हलक्या हाताने या भजी बनवायच्या आहेत. एखादा गोळा करायचा किंवा काय असं काही नाही, फक्त जे लहान मोठी जशी आपल्याला भजी हवी आहे तसं आपण यामध्ये भजी घालायची आहे. शिवाय सुरुवातीला तेल चांगलं तापलेलं हवं आहे, म्हणजे भजी टाकल्या टाकल्या लगेच बुडबुडे आले पाहिजेत इतकं तेल चांगलं तापलेलं हवं. नाहीतर जर तेल चांगलं तापलेलं नसेल तर भजी तेल जास्त पिते आणि भजी एकदम तेलकट होतात. व सुरुवातीला गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची व भजी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. तसेच एकदम सुरुवातीला या भजी हलवायच्या नाहीत, एका चमच्याने याला फक्त थोड्याशा सुट्या करून घ्यायच्या. आता एका साईडने भजी भाजलेली आहे म्हणजे तळली गेलेली आहे, तर चमच्याने आपण त्याला असं पलटवून घेऊयात. शिवाय भजी सारखी उलटपुलट करत बसायची नाही, एका साईडने एकदाच भाजून घ्यायची, त्यानंतर ती पलटवून घ्यायची. तर भजी तळायला साधारण एक तीन ते चार मिनिटाचाच वेळ लागतो. तर आता इथे बघू शकताय भजी आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत.
डार्क ब्राऊन कलर किंवा हलका ब्राऊन कलर जसं तुम्हाला आवडतात त्या कलरवरती भजी काढून घ्यायच्या आहेत, पण भजी व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत. तर इथे भजीला छान कलर आलेला आहे. आम्हाला असा थोडा डार्क ब्राऊन कलरच आवडतो. तर अजून डार्क कलर येण्याच्या आधीच ह्या तेलातून काढून घेऊया, कारण तेलातून काढल्यानंतर सुद्धा भजीला अजून थोडासा डार्क कलर येतो. त्यामुळे जशा कलरवरती हवे आहेत त्या आधीच या भजी थोड्याशा काढून घ्यायच्या. तर बघू शकताय अगदी छान इथे भजी तयार झालेले आहेत, खूप मस्त वाटतात, म्हणजे अजिबात तेलकट वाटत नाहीयेत, अगदी छान तयार झालेले आहेत. आता या भजी आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा भजी तयार करून घेऊयात. तर लक्षात ठेवा, तेलाचं तापमान अगदी योग्य पाहिजे. भजी कुरकुरीत होण्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे. जर तेलाचं तापमान व्यवस्थित नसेल तर भजी कुरकुरीत होणार नाहीत, शिवाय खूप तेलकटसुद्धा होतात. शिवाय भजी अशा खूप गोळा करून टाकायच्या नाहीत, अगदी हलक्या हातानं पीठ उचलायचं आणि तेलामध्ये सोडायचं. यामुळे बघा अगदी जशी गाड्यावर मिळते ना तशीच भजी तयार होते. तर बघू शकता ही सुद्धा भजी आपली इथे तयार झालेली आहे आणि अजिबात तेलकट वगैरे दिसत नाही आणि छान एकदम कुरकुरीत वाटते. तर आता त्यानंतर काय करायचं, इथं मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला उभा काप मारलेला आहे. तर इथे चार मिरच्यासुद्धा आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. तर मिरच्या खूपच भाजायच्या नाहीत, अगदी हलके डाग येईपर्यंतच फक्त तळून घ्यायच्या आहेत, पटकन तळतात. तर हे पहा अगदी मिनिटसुद्धा लागत नाही. तर हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. आणि बघू शकता इथे छान कुरकुरीत अशा भजी आपल्याला दिसत आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत आणि बघूनच तुम्हाला याचा कुरकुरीतपणा जाणवत असेल. तर एक भजी मी इथे तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती भजी कुरकुरीत झालेली आहे. तर हे पहा अगदी मस्त एकदम छान कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. अगदी मस्त खेकडा भजी इथे तयार झालेली आहे. तर अजून एक भजी दाखवते. तर बघू शकताय सर्व भजी इथे छान झालेले आहेत आणि हात पहा अजिबात याला तेल लागलेलं नाही, म्हणजे भजी खूप तेलकट झालेला नाही आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी आहे ना छान? अगदी यामध्ये आपण सोडा, पाणी किंवा तांदळाचं पीठ काहीही वापरलेलं नाहीये, तरीसुद्धा छान कुरकुरीत अशा भजी तयार झालेल्या आहेत. शिवाय यासोबत या दोन तळलेल्या मिरच्यासुद्धा घेऊयात, खूप छान लागतील. आणि हो, रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.